हे हॅलो, नमस्ते, माझं नाव स्मृती. तर मी आज हा व्हिडिओ बनवत आहे कारण लालबागच्या राजामध्ये VIPचं दर्शन हे कसं घ्यायचं आणि कोण कोण घेऊ शकतं हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. तर मी आज सांगणार आहे की VIP मध्ये आमचं दर्शन कसं झालं, कारण आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं की आमचं VIP मध्ये दर्शन होऊ शकतं. आमचं दर्शन कसं झालं, कोणी आम्हाला मदत केली, कोणी आम्हाला सांगितलं. तसं मी पण सांगणार आहे की कोणाचं कोणाचं VIP मध्ये दर्शन होऊ शकतं. माझ्यामुळे जर कोणाची मदत होत असेल, जसं त्यांनी ज्या व्यक्तीने आमची मदत केली तसं मी इथे बऱ्याच जणांची मदत करू इच्छिते, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. मला फक्त हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की मला मदत जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा माझा व्हिडिओ पोचवा, की जेणेकरून कमी लोकांना त्रास होईल गर्दीचा. ओके, चला तर मग व्हिडिओ चालू करू. तर आम्ही डोंबिवलीवरून स्लो ट्रेन पकडली, 2:58 का 2:56ची होती. तर आम्ही 4, 4:15 पर्यंत चिंचपोकळीला पोचलो. लालबागला पण पोचलो 4:45 पर्यंत. पण तिथे गर्दी एवढी होती, लांबच लांब रांगा होत्या. तर तिथे एक पोलीस ज्यांचा बंदोबस्त असतो त्यांना मी विचारलं की किती वेळ लागेल, की रांग एवढी मोठी आहे. तर त्यांनी सांगितलं 3-4 तास तरी आरामात लागतील, म्हणजे 5 तास समजा. <clears throat> मग आम्ही व्हीटीला गेलो. आम्ही विचार केला चला व्हीटीला जरा शॉपिंग करू आणि थोडं मग नंतर लगेच घरी जाऊ, डोंबिवली ट्रेन वगैरे पकडून. तर जेव्हा आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो तेव्हा आम्हाला कळलं की एक गृहस्थ बोलत होते की VIP मध्ये माझं दर्शन झालंय म्हणून. तर आम्ही विचारलं की कसं VIP मध्ये दर्शन झालं, तर ते सांगत होते मी गव्हर्नमेंट जॉबमध्ये इथे तिथे असं सांगत होते त्यांनी. तर त्यांनी माझ्या नवऱ्याला बघून विचारलं की तुम्ही बॉडी बिल्डर आहात का, तर मी बोलली हो म्हणून, की स्टेट लेवलपर्यंत ते खेळतात म्हणून. तर तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला पण VIP दर्शन मिळू शकतं, तर तुम्ही जा. मग आम्ही CST वरून बघा टॅक्सी पकडली. तर टॅक्सीवाल्या काकांनी आम्हाला बरोबर जिथे VIPचे पास भेटतात ना त्या जागेवर बरोबर सोडलं. जाता जाता आम्हाला धारावीचा राजा पण दिसला आणि खूप मन प्रसन्न झालं. तर हे बघा, आता तुम्ही बघू शकता VIPचं हे गेट आहे. हे जिथे एक्झिट असतं ना तिकडे असतं हे गेट, VIPचं गेट. ते अनाऊन्स करतात की VIP pass बंद झाले. आम्ही 5-6 वाजता पोहोचलो असू तर ते अनाऊन्स करत होते की VIPचे पास बंद झाले. पण तरी पण आम्ही रिक्वेस्ट करून आतमध्ये गेलो. तेव्हा माझ्या नवऱ्याने सांगितलं की मी स्टेट लेवल स्पोर्ट्समॅन आहे, तर VIP मध्ये दर्शन भेटू शकतं का. तर लगेच आम्हाला पास मिळाला VIPचा आणि आमच्यासोबत एक कॉन्स्टेबल पण दिला. तर तेव्हा असं वाटलं की हो बाबा, खरंच म्हणजे गणपती बाप्पाने आम्हाला रिटर्न बोलून घेतलं. आम्ही CST ला गेलेलो, CST वरून शॉपिंग करून डाऊन मारणार होतो, पण गणपती बाप्पांनी आम्हाला स्वतःहून बोलवून घेतलं, ते योग जुळवून आणले. आणि इथे बघा आम्हाला एक कॉन्स्टेबल नेमून दिला होता त्यांनी. ते पण खूप तिकडचे पोलीस खूप सहकार्य करतात, खूप चांगले आहेत तिकडचे पोलीस. आमचा कॉन्स्टेबल तर खूप चांगला होता.
तर तरी VIP मध्ये पण असते बरीच लाईन, पण अर्ध्या तासाच्या आतमध्ये तुमचं दर्शन होऊ शकतं आणि जास्त त्रास नाही होणार. आणि तुम्हाला लहान मुलं असतील तर तुम्ही मेन म्हणजे टाळा, जर VIP मध्ये होत नसेल तर. पण बघा VIP मध्ये होतं का नाही, तर टाळा लहान मुलं असतील तर. नशिबाने आम्हाला VIP मध्ये दर्शन भेटलं. आणि मग ही बघा ही लाईन, आम्हाला डायरेक्ट दर्शन भेटलं इथे. हे सगळे VIP वाले आहेत. बरेच लोकांना VIP मध्ये पण दर्शन भेटतं, पण हे कोणालाच माहीत नाहीये. जेव्हा आम्ही गेलो ते ट्रेनमधल्या काकांनी आम्हाला सांगितलं, तेव्हा कळालं की बऱ्याच लोकांना VIP मध्ये दर्शन असतं. तर आम्ही डायरेक्ट एंट्री गेटमध्ये आम्हाला त्यांनी एंट्री दिली. इथे बघा पोलीस बंदोबस्त किती आहे. तर इथे बरेच लोक VIP मध्ये दर्शन घ्यायला आले होते. पण एवढं काय वाटलं नाही की 4-5 तास लाईनमध्ये उभं राहणं वेगळं आणि हे 15-20 मिनिटं लाईनमध्ये उभं राहणं खूप जमीन आसमानचा फरक आहे. पोलीस पण सहकार्य खूप करतात त्याच्यामध्ये. तर हे आम्ही लाईनमध्ये डायरेक्ट एंट्री भेटली आहे आम्हाला. पण 6 नंतरचा टाइम होऊन गेला होता म्हणून आम्ही फक्त मुखदर्शन करू शकलो. चरण स्पर्श मे बी आहे का नाही माहीत नाही या लेवलला, या VIP लेवलला. पण मुखदर्शन झालं, देव लालबागच्या राजाच्या मूर्तीचं दर्शन झालं, तिथेच एकदम मन प्रसन्न झालं. तुम्हाला तर माहीतच असेल, लालबागची मूर्ती बघून वेगळीच वाईब मिळते आपल्याला, एक पॉझिटिव्ह वाईब आणि एनर्जी मिळते. आणि आम्ही असंच चाललो होतो घरी रिटर्न, पण ते देवाच्या मनात नव्हतं. देवाला वाटत होतं की हे एवढ्या लांबून आलेत तर यांना आपण दर्शन देऊ, म्हणून देवानी ट्रेनमध्ये ते काका, मला तर वाटतं देवानीच पाठवले असतील, ते एक हे झालं, जरिया झाले ते आम्हाला देवापर्यंत पोचवायला, देवाच्या दारापर्यंत पोचवायला. तर असा चमत्कार आमच्यासोबत झालाय. उगाचच नाही लोक लालबागच्या राजाला एवढं जात दर्शनासाठी, काहीतरी महिमा आहे लालबागच्या राजाचा, म्हणून सगळे तिथे दर्शनासाठी एवढे जातात. आज मला समजलं ते. तर मी आता तुम्हाला सांगणार आहे की VIP मध्ये कोण कोण दर्शन घेऊ शकतं. नंबर 1, VIP मध्ये जर तुम्ही गव्हर्नमेंट जॉबमध्ये असाल, पहिली BPT मध्ये किंवा गव्हर्नमेंटमध्ये, सैन्यामध्ये, नेव्हीमध्ये. BPT वाल्यांचं मला अजिबात माहीत नव्हतं की BPT वाल्यांना भेटू शकतं. मी एंट्री गेटवर सांगितलं त्या काकांना की माझे पप्पा BPT मध्ये आहेत, तर त्यांनी लगेच सोडलं. आधी सोडत नव्हते एंट्रीला पण, VIP एंट्रीला, पण त्यांना BPTचं नाव घेतलं लगेच त्यांनी सोडलं. BPT मध्ये किंवा कोणताही गव्हर्नमेंट जॉब असेल तरी जाऊ शकतात, स्पोर्ट्समॅन सुद्धा जाऊ शकतात, मीडियावाले, तुम्ही जर मीडियावाले असाल तुम्ही पण जाऊ शकता मीडियावाले. तर फायनली आम्ही VIP मध्ये दर्शन घेत आहोत. मला तर अजिबात विश्वास बसतच नव्हता की आम्ही एवढ्या कमी वेळामध्ये लालबागचे दर्शन घेत आहोत.
जर तुम्हाला पण दर्शन घ्यायचं असेल तर अजून तुमच्याकडे 3 दिवस टाईम आहे, शनिवार, रविवार आणि सोमवार, तर तुम्ही जाऊ शकता. जर तुम्हाला VIPमध्ये एंट्री भेटत असेल तर तुम्ही नक्की जा आणि नक्की लालबागच्या राजाचं दर्शन घ्या. आम्ही गणपतीच्या पहिल्याच दिवशी गेलेलो, गणेश चतुर्थीच्या दिवशी, म्हणून कदाचित जास्त गर्दी असेल, पण उद्या विकेंड आहे, उद्या पण जास्त गर्दी असणारच आहे. म्हणून ज्यांच्याकडे लहान लेकरं, लहान बाळं असतील त्यांनी तर जाऊच नाही मला असं वाटतं. पण जर VIPमध्ये पॉसिबल होत असेल मी सांगितल्याप्रमाणे तर तुम्ही जाऊ शकता. तर माझा व्हिडिओ काढण्याच्या मागचा एकच उद्देश आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून लोकांना कमी त्रास होईल गर्दीचा. तर फायनली आमचं दर्शन अशा प्रकारे झालेलं आहे आणि आम्ही खूप थकलेलो, तरी पण माझ्या चेहऱ्यावर वेगळीच खुशी आहे लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.